मित्रांनो नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो हे बघा, आपण जे काही झाडं लावलेली आहेत त्या झाडांच्याच आजूबाजूला आता आपण शेवगा रोप लावतोय. हे तुम्ही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं होतं. तर इथं जे तुतीची झाडं लावली होती या अगोदर बघा, त्याच्याच बाजूला हा शेवगा लावतोय. आता शेवगा लावल्याच्या नंतर ना हे जे तुतीचं झाड आहेत हे आता आपल्याला छाटायचे म्हणजे कमी करायचे. आणि पुढं उन्हाळा पडतोय तर उन्हाळ्यामध्ये आता आपल्याकडे पाणी आहे तोपर्यंत आपण यांना पाणी देतोय. ज्यावेळेस पाणी कमी पडणार आहे त्यावेळेस जे या मोठ्या झाडांचा मुळांचा जो गारवा आहे त्या गारव्यावरती ही आपली शेवग्याची जी झाडं आहेत ती तयार होणार आहेत. किंवा मुळं जी आहेत या मोठ्या झाडांची त्याच्यामुळं मातीत गारवा राहतो आणि त्या गारव्यावरतीच शेवग्याला पण पाणी कमी लागतंय. त्या गारव्यावरतीच आपला आता शेवगा हा तयार झाला पाहिजे किंवा मोठा झाला पाहिजे पाणी कमी पडल्यावरती, हाच आपला उद्देश आहे. त्यामुळे आपण आता या झाडांच्या आजूबाजूला आता हा शेवगा लावून राहिलोय. तर मित्रांनो आता सध्या आपल्याकडं शेळ्या बोकड वगैरे पण नाही आहे, त्याच्यामुळं तुतीचा चाऱ्याचा जास्त उपयोग नाही आहे, तो पण आपण आता छाटणार आहे. आता तुम्ही या अगोदरचे जे व्हिडिओ बघितलेत तर आपण बी कसं आणलं, पिशव्या कशा घेतल्या, त्याच्यात माती भरण्यापासून तर रोप तयार करण्यापर्यंत सगळे व्हिडिओ आपण या आपल्या चॅनलवरती टाकलेले. तर बघा आता याच्यामध्ये या वावरामध्ये तूर आहेत, आंबे आहेत, पेरूची झाडं आहेत आणि त्याच्या आजूबाजूला तर आपण आता हे रोपं लावतोय.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही इकडे मळ्यात आलोय आणि
आता जसं आम्ही सुरुवातीला रोपं तयार केली होती पेरूंची, आंब्यांची, तशीच तर बघा इथे शेवग्याची रोपं तयार झालेली आहे आणि याची उंची पण खूप नाही आहे, लय जास्तीत जास्त एक फुटाच्या आतमध्येच यांची उंची आहे रोपांची.
हा जो शेवगा आहे ना, हा बघा इकडे लावलेला आहे. तर तो मळ्यात लावायला आणलाय का, कारण जेवढी असती पण आम्ही इथे शेवगा लावतोय.
आणि आता हे सगळं ड्रीपवरती राहणार आहे. तर मित्रांनो जसं मी तुम्हाला बोललो होतो की एकाच वावरात जास्तीत जास्त झाडं तयार करायची, त्याच्यात मग नंतरनं वेगवेगळी गवतं लावायची आहे आणि याचा उपयोग सगळा हा जो आहे तो पुढे शेळी पालन किंवा बोकड यांच्यासाठी करायचा आहे.
हा एक शेवगा लावून झाला, आता दुसरा लावायचा आहे. आता
तर काय झालंय आता सध्या आमच्याकडं बिबट्या, वाघ याची भीती जास्त आहे आणि माझा जो पहिला लॉस झाला तो बिबट्यामुळेच झालेला आहे.
हा लावून दुसरा लावायचा.
कारण आमच्या गोट फार्मच्या वरची जाळी मारायची राहिली होती आणि आम्ही असा अंदाज नाही आला आम्हाला की एवढ्या होते तो बिबट्या जाईल. तर मित्रांनो बघा आता इथं हे तुरीचं झाड आहे आणि तुरीच्या झाडाच्या बाजूलाच आता मी हा परत दुसरा शेवग्याचा रोप लावतोय. तुम्ही जर पिशवी बघितली तर बघा पिशवीची साईजच फक्त सहा इंच आहे.
सारखं असं वर काढायला ना.
आणि एक मोठा अनुभव असा आला, शेवग्याचं जे ज्यावेळेस रोप तयार होतं तर त्याच्या ज्या मुळ्या आहेत जास्त खोल नाही जाते.
म्हणजे बाकीचे जर आपण झाडं बघितले तर त्याचं मुळं जास्त मेन मुळं ते खूप खोल राहतं, तसं शेवग्याच्या झाडाचं जास्त मुळं वाढत नाही. हे हा एक अनुभव मला इथं आलेला आहे.
दुसरी मका
सहा इंचामध्ये सुद्धा जास्तीत जास्त तीनच इंच हे खाली मूळ वाढलेलं आहे, वरती शेवगा कमीत कमी एक फूट रोप तयार झालेलं आहे.
दुसरा शेवगा.
म्हणजे शेवग्याचं जे मूळ आहेत ते जास्त खोलवरती नाही राहते आणि ते झाड ठेसून राहते. तर आता आम्ही सहा इंचाची पिशवी घेतली होती, तिच्यामध्ये सुद्धा खालचं ज्यावेळेस आम्ही पिशवी खोलतो ना त्यावेळेस खालची तीन इंचाची जी माती ती निघून जाते. म्हणजे शेवग्याच्या ज्या मुळ्या आहेत त्या जास्त वाढलेल्या नाही राहते आणि त्या मातीला पकडून नाही राहते. म्हणजे बाकीच्या ज्या झाडांच्या मुळ्या आहेत त्या जास्त वाढत आहे, जास्त मुळ्या तयार, तसं शेवग्या रोपाच्या मुळ्या या जास्त तयार नाही झालेल्या. तर मित्रांनो, त्याच्यामुळं आता जो शेवगा आहे तो आम्ही कमीत कमी, जसं मी तुम्हाला बोललो होतं, ऐंशी ते नव्वद जी झाडं आहेत ती आपण या वावरात तयार करणार आहे. आता तयार करणार तर आहेच, पण ते वाढणार किती, म्हणजे पुढं सहा महिन्यामध्ये किती रोपं आपल्याला भविष्यात मोठी होणार आहेत हे आपल्याला बघायचं आहे. आणि बघा, आता आम्ही संध्याकाळचा वेळ आहे, सहा वाजलेले आणि आता इथं जो जे रोपं लावतोय ते संध्याकाळची का लावतोय, कारण रात्रभर त्याला पाणी देता आलं पाहिजे. म्हणजे जो गारवा आहे तो त्यांना भेटणार. सकाळी जर लावले असत दिवसभर ती रोपं जी आहेत ती कोमेजून गेली असती जर लवकर पाणी नसतं भेटलं तर. त्यामुळे आता ही सायंकाळच्या वेळेस लावतोय, म्हणजे उद्या सकाळपर्यंत ते रोपं टवटवीत होऊन जातील.